नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन पॅटर्न घेऊन येतो आहे कापूस या पिकामध्ये. कापूस पिकामध्ये आपल्याला प्रयोग हा नेहमी असावा लागतो किंवा तो करावा लागतो. प्रयोग जर कराल तरच तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला मिळेल, नवीन अनुभव येईल आणि त्याच्यातून तुम्हाला उत्पादन वाढीचे तंत्रज्ञान माहिती होईल. आता इथं हे ते क्षेत्र आहे ज्या क्षेत्रामध्ये आपण एका वेळेस कमीत कमी 5 पिकं ही एका एकरमध्ये घेतली. बाजारभावाअभावी 2-3 पिकं आपली फेल गेली, परंतु 2-3 पिकांचे चांगले पैसे होतात. आजही आपली वांगी या प्लॉटमध्ये आहे आणि अजूनही ही पीक चालू आहे. आता याच्यामध्ये आपण नवीन पीक बसवतोय, म्हणजेच नेहमीच आपलं कापूस पीक. आता कापूस पीक बसवताना आपल्याला वेगवेगळे प्रकारे वेगवेगळे पॅटर्न आपल्याला सध्या उपलब्ध आहेत, ज्याच्यामध्ये चांगल्या उत्पादन वाढीचे तंत्रज्ञानसुद्धा आपल्याकडं आहेत. महाराष्ट्रातील बरेच प्रयोगशील शेतकरी याच्यामध्ये काम करतायत, जसं की दादा लाड असतील, अमृत देशमुख असतील, त्यांच्यासारखंच आता आपणही दरवर्षी कापूस पिकामध्ये बदल करतो. तर कापूस पिकामध्ये यावर्षी आपण असा बदल करतोय की जो बदल ऐकून तुम्हाला नक्कीच हा बदल करावा असं वाटेल. मित्रांनो, मी त्या शेतकऱ्यांना अजिबात सांगत नाही की ज्या शेतकऱ्यांची मनस्थिती काम करण्याची नाही, त्या शेतकऱ्यांना मी सरळ सांगेल तुम्ही हा व्हिडिओसुद्धा पाहू नका, कारण तो तुमच्या काहीच कामाचा नाही. काहीच कामाचा नाही म्हणजे तुम्हाला ते करायचंच नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही तुमचा टाईम इथं वेस्ट करूच नका. तुमचे अतिशय मूल्यवान जे 2-3 मिनटं असतील ते सुद्धा वाया जातील मित्रांनो. त्यामुळं तुम्ही व्हिडिओकडे दुर्लक्ष जरी केलं तरी चालेल, परंतु ज्या शेतकऱ्यांना प्रयोग करायचा आहे आणि प्रयोगातून उत्पादन काढायचं आहे तर अशा शेतकऱ्यांनी मात्र हा व्हिडिओ नक्की पहा आणि तुमच्यासाठी हा व्हिडिओ एक अतिशय महत्त्वाचा असेल. जर तुम्ही पहिलं पीक काढलं आहे, उदाहरण टरबूज असेल, खरबूज असेल किंवा वेलवर्गीय पीक असेल किंवा माझ्यासारखं वांगी, कोबी, फ्लावर हे केलं आहे आणि आता ते पीक निघून गेलं आहे आणि तुमच्याकडं होल असलेलं मल्चिंग किंवा एक चांगल्या प्रकारे एक पहिलं पीक काढून घेतलं आहे तरीसुद्धा मल्चिंग शिल्लक आहे, तर अशा पिकामध्ये आपल्याला मल्चिंग हे पीक लागवड करायचं आहे. म्हणजे विना खर्च करता फक्त याच्यामध्ये काय करायचं आहे, आता जे काही होल मोकळे आहेत त्या होलमधून ते पीक बाहेर काढायचं आहे आणि त्याच्या जागेवर आपल्याला कापूस बियाचे टोकन करायचं आहे. तर चला जाणून घेऊयात काय आहे हा पॅटर्न आणि कशा पद्धतीने उत्पादन आपलं इथं वाढणार आहे. तर मित्रांनो, हा सरळ सरळ याला कोणताही पॅटर्न नाव न देता एक सिंगल पट्टा पद्धत पॅटर्न मी याला म्हणतोय. सिंगल पट्टा पद्धत म्हणजेच अगदी पट्टाच आहे, कारण एका बेडवर दोन ओळी आपल्या इथं लागणार आहेत. त्या कशा लागणार आहेत ते देखील तुम्हाला व्यवस्थित सांगतो. आता हे सिंगल पट्टा पद्धत म्हणजे काय, तर साधारणतः 7 फुटाचा मध्ये एक पट्टा आहे. अगदीच तुम्हाला मागे दिसत नसेल तर मी येऊन तुम्हाला दाखवतो. तर आता इथं तुम्हाला दिसत असेल की इथं एक बेड आहे, याच्यावर आता काही एका बाजूला कोबी आहे आणि वांगी आहे. इथं एक बेड आहे, इथं सुद्धा वांगी आणि कोबी आहे. आता वांगी काढून दाखवायचं झाल्यास हे पहा, इथं आपली आता ही बारटोक वांगी आहे जी आपण आहे तशीच ठेवणार आहे, कारण अजून लागवडीसाठी वेळ आहे, तोपर्यंत आपलं हे उत्पादन चालू राहणार आहे.
त्यामुळं आता आपण करणार काय होतं, तर वांगी जे पीक आहे हे मधोमध लावलेलं आहे. आता हे वांगी पीक काढून किंवा नंतर जरी काढलं तरी इथं जर पाहिलं तर तुम्ही एका बाजूला कोबी आहे, हा कोबी आपण काढणार आहोत आणि कोबीच्या जागेवर आणि कोबीच्या विरुद्ध बाजूला म्हणजे अलीकडच्या बाजूला आपण याच्यामध्ये कापूस बी टाकणार आहोत. आता हे अंतर किती आहे, तर 2 बेडमधलं 7 फूट, 2 झाडांमधलं 2 फूट झिगझॅग पद्धतीनं, आणि 2 झाडाजवळचं अंतर म्हणजे 2 ओळीतलं अंतर 2 फूट आणि 2 झाडातलं अंतर 1.25 फूट, म्हणजे 7 बाय 2 बाय 1.25. याची जर तुम्ही एकूण कॅल्क्युलेशन जर केलं तर याची लांबी आहे 335 फूट आणि इकडं आहे 135 फूट. आपलं याच्यामध्ये जवळजवळ 20 बेड म्हणजे साधारण 19.5 बेड, पण एक लमसम आपण त्याच्यामध्ये 20 बेड पकडलेत, तर प्रत्येकी एका बेडवर आपल्याला 540 बिया या टोकन बसतात. म्हणजे एका बेडवर 540 बसणार आहेत, तर 540 गुणिले 20 सरासरी 10,000पेक्षाही जास्त कॅल्क्युलेशन जाते, परंतु आपला एक बेड अर्धा असल्यामुळं आपण हे समजूयात की आपल्याकडं 10,000 बिया लागणार आहेत. मित्रांनो, आता तुम्ही विचार केला आहे का की याच प्लॉटमध्ये आपण मागच्या वर्षी 4 बाय 2, 4 बाय 2.25, 4 बाय 2.5 अशा अंतरावर कमी पाणी असताना पाऊस न होता आपण 15 क्विंटलचं उत्पादन याच्यामध्ये घेतलं. परंतु विचार करा, जर 4 बाय 2 जरी अंतर पकडलं तरी सर्वसाधारण 8 स्क्वेअर फूट होतं आणि एक साधारणतः 5,500पर्यंत बिया त्याच्यामध्ये बसतात किंवा 5,250पर्यंत बसतात. परंतु ह्या लागवडीमध्ये आपल्याला जवळजवळ 10,000 बिया अगदी आरामात बसतात. म्हणजे इथं झाड आपलं डबल लागतं. शिवाय मध्ये खूप मोठा पट्टा आहे, याच्यामध्ये तुम्हाला अगदी आरामात तुम्ही चालू शकता, आंतरमशागत करू शकता किंवा मध्ये एक 2-2 ओळी जरी म्हटलं तरी कडधान्य आपण लावू शकतो. म्हणजे कापूस काढणीला येईपर्यंत आपलं कडधान्यसुद्धा बाहेर निघू शकतं. म्हणजे आंतरपीक पद्धतसुद्धा याच्यामध्ये आपण घेऊ शकतो. पहा, एवढा हा चांगला पॅटर्न किंवा एक चांगली टेक्निक मला यावर्षी आठवली. म्हणजे असं काही नाही आहे की खूप मोठा पॅटर्न आहे किंवा खूप खर्चिक आहे, नाही. तुमच्याकडं जर बेड असेल तर तुम्ही निश्चित करू शकता किंवा तुमच्याकडं जर ऑलरेडी मल्चिंग ठिबक वगैरे सगळं आहे तर तुम्ही हा निश्चित स्वरूपात करा. त्या शेतकऱ्यांनी अजिबात करू नका ज्यांच्याकडं कोरडवाहू जमीन आहे, ज्यांच्याकडं पैसा नाही आहे, ज्यांच्याकडं भांडवल नाही आहे किंवा ज्यांच्याकडं अशी तयारी केलेली नाही आहे. कारण मी हा जो पॅटर्न करतोय हा माझा अतिशय म्हणजे झिरो खर्चामध्ये करतोय, कारण ऑलरेडी माझ्या पहिल्या पिकांमधून सगळा खर्च निघून गेलेला आहे आणि पहिल्या पिकाच्याच खर्चामध्ये आता इथं कोणताही खर्च न करता फक्त तण काढून घेणे एवढाच एक खर्च आहे आणि त्याच्यामध्ये बिया मी टोकन करतोय, तर एवढाच एक खर्च फक्त माझा आहे, बाकी याच्यामध्ये काहीही खर्च नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांकडं अवेलेबल आहे अशाच शेतकऱ्यांनी हा करा किंवा ज्यांच्याकडं क्षेत्र कमी आहे भांडवल लावू शकतात तर अशा शेतकऱ्यांनी हा करा. तर मित्रांनो, जर एकंदरीत विचार केला तर ह्या पट्टा पद्धतमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या कैऱ्या लागतात. आता जसं जर सांगायचं झालं तर अमृत पॅटर्न एक आदर्श पॅटर्न आपल्यासमोर आहे, तर त्याच पॅटर्नचा थोडासा विचार केला आणि नंतर माझ्या डोक्यामध्ये हे क्लिक झालं की अमृत पॅटर्नमध्ये साधारणतः 7260 किंवा 7250 किंवा 7000 अशा बिया लागतात, परंतु या पॅटर्नमध्ये 10,000 बिया लागतात. एक सरासरी आपण जर केलं तर किती जरी नाही म्हटलं तरी 80 कैरी जरी बोंड, 80 बोंड जरी आपल्याला याच्यामध्ये लागलं तरी साधारण 400 ग्रॅम आपल्याला सरासरी एका झाडापासून जरी मिळालं तरी 40 क्विंटलचं उत्पादन एक कॅल्क्युलेशन होतं. परंतु मी सांगतो की 40ही सोडा, 35ही सोडा, 30 जरी मिळालं, 30ही सोडा, 25 जरी मिळालं तर या पॅटर्नमध्ये खूप आहे. म्हणजे ठीक आहे, आपलं हे पहिलं वर्ष आहे, याच्यामध्ये अजून आपल्याला खूप प्रयोग करणं बाकी आहे. परंतु एक कॅल्क्युलेशन सांगतो, जर माझं 4x2वर मला 15 क्विंटल मिळत होतं तर इथं कमीत कमी 25 क्विंटल तर अगदी आरामात मिळू शकतं. याच्यासाठी आपल्याला काही बदल करायचे आहेत. आता मल्चिंग असल्यामुळं खत टाकण्याचा थोडासा प्रॉब्लेम इथं येणार आहे, तर तो त्या प्रॉब्लेमवर आपल्याला काय करता येईल तेही थोडासा विचार करण्याची गोष्ट आहे. तर त्याच्यावरही प्रॉपर नियोजन केलं जाईल आणि त्याचाही व्हिडिओ तुम्हाला दिला जाईल. त्याच्यानंतर खत टाकल्याच्या नंतर आपल्याला बाकी अजून काय बदल करता येईल, जसं की व्हरायटी असेल तर आता व्हरायटी याच्यामध्ये मी 2024चीच व्हरायटी लावणार आहे, म्हणजे जुनं बियाणं लावणार आहे. नवीन बियाण्याच्यामध्ये लावण्याचा माझा विचार नाही आहे. जुनं बियाणं आपल्याकडं USचं 4708 एक बॅग आणि कावेरी सीडची 36 KCI 36 ते एक पॅकेट आपण याच्यामध्ये लावणार आहेत. 2 पॅकेट लावणार आहेत. जर तिसरं जरी कमी पडलं तर त्याच्यामध्ये आपण ॲडिशनल अजून एखादं पॅकेट लावणार आहोत. आणि सरासरी माझ्या अंदाजे एक आपल्याला 3 पॅकेट तरी आरामात लागतील, कारण बियांची संख्या जास्त लागते. तर पाहूयात की पुढे नियोजन काय होतं आहे, कशा पद्धतीने होतं आहे. परंतु एक तुम्हाला अगदी 25-30 क्विंटल अगदी आरामात उत्पादन देईल असा हा पॅटर्न आहे. जो तुम्हाला लागवड करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच लागवड करा. तुम्हाला आणखी जर काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर पुन्हा मी एकदा व्हिडिओ बनवेल. कारण मला ज्या समस्या वाटतात किंवा मला ज्या समोर दिसतात मी ते तुम्हाला एक्सप्लेन करतोय. जर तुमच्या समस्या आणखी काही वेगळ्या असतील ज्याच्यामध्ये खरोखर विचार करण्याची गरज आहे तर तेही मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. आणि शेतकरी मित्रांनो, नक्कीच हा पॅटर्न तुम्ही करा. जसा मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी टिप्स फॉलो केल्या तर ज्यांचं उत्पादन अगदी 15 क्विंटल होतं ते 20पर्यंत गेलं, ज्यांचं 17-18 होतं त्यांचं 25पर्यंत गेलं. तरी आपण मागच्या वर्षी पॅटर्न काही खूप वेगळे काही केले नव्हते. फक्त फवारण्यामध्ये एक फवारणी आपली कमी होती, खत व्यवस्थापनामध्ये आपलं खत काही कमी होतं, तरीसुद्धा उत्पादन जास्त होतं. आता याच्यामध्ये फक्त विचार हा असतो की माती कोणती आहे, मातीमध्ये चुनखड आहे का, चुनखड असेल तर खत व्यवस्थापन काय करायचं आहे, चुनखड नसेल तर काय करायचं आहे आणि कोणत्या कालावधीमध्ये कोणतं खत द्यायचं आहे. फक्त एवढंच नियोजन आपलं मागच्या वर्षी होतं. परंतु यावर्षी अगदी अंतरापासून जमिनीपासून आपली तयारी चालू आहे. त्यामुळं निश्चित व्हिडिओ फॉलो करत राहा, तुम्हाला नवीन नवीन माहिती नक्कीच आपल्या चॅनलद्वारे मिळत राहील. आणि हा पॅटर्न जो आहे सिंगल पट्टा पद्धत पॅटर्न, ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की करा, 100% तुमचा फायदा होणार. धन्यवाद.